नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणारे बासुंदी, त्याच्यासाठी इथे मी वरणाचं दूध घेतलेलं आहे एक लिटर. इथं पातेले ठेवले, पातेल्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे. आता हे दूध मी याच्यात ओतून घेते सर्व. आता दूध चांगलं गरम करून घेऊया. आता दूध उकळी आल्यानंतर जवळजवळ मी बारीक गॅसवरती सारखं असं ढवळत ढवळत त्याला निम्मं दूध केलेलं आहे. दूध अर्ध झालेलं आहे. आता मी ह्याच्यात काजू आणि बदामचे तुकडे टाकून घेते. आणि मी इथं अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हे दूध टाकून घेते, मिक्स करून घेते. आता हे ह्याच्यामध्ये टाकून घेते. थोडीशी घट्ट येण्यासाठी. आता अजून एक पाच मिनिट आपण ह्याला शिजून देऊ. आता पाच मिनिटं झालेलं आहे. पूर्ण अशी साई सर्व मी याच्यातली फोडून ह्याच्यामध्येच मिक्स केलेले आहे. आता मी दुसऱ्या शेगडीवरती पातेलं ठेवले आणि ह्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेते कढईमध्ये. सुरुवातीला कढई गरम करताना गॅस मोठा केला आहे. आता बारीक गॅसवरती साखर विरघळून देते. आता साखर विरघळायला लागलेली आहे. आता याला पण मिक्स करून घेऊया. सगळी साखर एकत्र आणते. आता ह्या कलरवरती विरघळून घेतलेली आहे साखर. आता आपण ही दुधामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे थोडं थोडं करून ओतून घेऊ.
सगळी लक्षात लगेच मिक्स करून घ्यायचं, मग नाहीतर मग घोटाळे होतात. आणि कलर पण किती छान आला आहे बासुंदीला. आता हे बंद करून थंड करून घेते आणि फ्रीजला ठेवते. तर दोन अडीच तास मी फ्रीजमध्ये ठेवली, किती घट्ट झालेले आहे बघा. किती मिळून घट्ट असे आलेले आहे. अशा प्रकारे आपली बासुंदी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.